हॅलो शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कुडची वांग्यातील खरड छाटणी. खरड छाटणी न म्हणता आपण याला म्हणू शकतो की आपण प्रुनिंग करतो. याच्या अनब्रांचेस मोठ्या झालेल्या वाढी त्या छाटून आपण एक नवीन प्लॉट तयार करतो. नवीन प्लॉटची लागण न करता यामध्येच आपण ज्या ब्रांच मोठ्या झाल्यात त्या अशा साईडला कट करून घेऊन जे छोट्या ब्रांच आहेत, टर्शरी ब्रांच म्हणजे तिसरी ब्रांच जी आता फुटते, जी निरोगी आहे, चांगली आहे, आपण तिला वाढीसाठी घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला झाडाला एक आकार आणि त्याचे कटिंग घ्यावे लागते. तर हा प्लॉट फेब्रुवारीमधला लागण आहे आणि आता मी याची पहिलं प्रुनिंग ऑगस्ट एंडिंग म्हणजे सप्टेंबरमध्ये करतो आहे. आज 31 तारीख आहे, 31 तारखेला करतो. तर आता हा प्लॉट जर आपण नवीन लागण करायला गेलो तर हा प्लॉट लावून आपल्या हातामध्ये घ्यायला कमीत कमी 40 ते 45 दिवस लागतात. पण हाच प्लॉट प्रुनिंगनंतर 15 ते 20 दिवसात परत हाताला येतो. पहिलं हार्वेस्टिंग आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.